रामराम मंडळी, लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांना या शुभचा ओम साईराम. आज chintamaniचं आगमन आहे, आपण आगमनाला आलोय, तर भेटूया आपण, दाखवतो तुम्हाला सगळं काय. आता इथं दोन गणपती आले आहेत, ते दाखवतो. आणि आता मी कुठं आहे, आपल्या गणेश संकुल कारखान्याच्या इथे आहे बाहेर, बरोबर करी रोडला उतरलो आता मगाशी, मित्र मित्र आले, तर आपण पुढे जाऊन भेटूया जरा आता. बाय. आणि ब्लॉग एंड पर्यंत बघत राहा, भेटूया आपण. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला खेतवाडीचा chintamani सुंदर असा गरुडावरती बसलाय. तर मित्रांनो आता आपण गणेश संकुल मध्ये जातोय, मूर्त्या बघूया आपण आतमध्ये जाऊन. सुंदर. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही सुंदर अशा मोठ्या मोठ्या गणपतीच्या मूर्त्या. मित्रांनो बघू शकता तुम्ही काय सुंदर एकदम मूर्त्या आहेत. मित्रांनो बघू शकता तुम्ही फोर्टचा युवराज. मित्रांनो गिरगावचा विघ्नहर्ता. रामराम मित्रांनो, आपण आता मुंबईच्या राजाच्या गेट जवळ पोहोचलोय आणि या वर्षीचा गेट बघू शकता एकदम सुंदर असा आहे. या वर्षी थीम वाटतं काहीतरी समुद्राची आहे आणि एंट्री आतमध्ये जायची. आणि लालबागचा राजा आपला पुढेच कुठेतरी असतो, बसतो. चला आपण आतमध्ये जाऊया आता सीधा. चला मित्रांनो आतमध्ये जाऊया आपण.
मित्रांनो बघू शकता तुम्ही या वर्षीचा मुंबईचा राजा आपला गणेश गल्लीचा डेकोरेशन बाहेरचं अजून तयारी चालू आहे. आपण आता डायरेक्ट लालबागच्या गणपतीला भेटूया. मित्रांनो बघू शकता तुम्ही आपल्या लालबागचा राजा लाडका त्या गेटच्या समोर आहे आता मी बरोबर. यावर्षी डेकोरेशन गेट पूर्ण पण दिसत नाही आपल्याला, भारीचं डेकोरेशन आहे. आता आपण पुढे जाऊन भेटूया आतमध्ये डायरेक्ट. मित्रांनो एवढा मोठा डेकोरेशन केलंय की तो कॅमेरामध्ये पण मावत नाही माझ्या. आणि
अरे या गल्लीत एवढ्या मोठी मूर्ती येते कशी?
ते तुला लॉजिक हे असतं रे, ते एकदम पद्धतशीर आणतात ती मूर्ती आणि नेतात सुद्धा. मित्रांनो बघू शकता तुम्ही एवढीशी गल्ली आहे आणि एवढूशा गल्लीतनं गणपती आणतात कसा बाहेर, तो मोठा प्रश्न पडलेला असतो सगळ्यांना. चला दाखव, पुढे चला पुढे चला, दाखवतो तुम्हाला. मित्रांनो बघू शकता तुम्ही एकदम सुंदर असं या वर्षीचं काहीतरी डेकोरेशन अलगच आहे. काय डेकोरेशन काय आहे काय आहे काय माहिती, पण डेकोरेशन फुल अलग आहे या वर्षीचं. आपण आतमध्ये जातोय, दिसतोय तुम्हाला या चार साईडनी दुकानात दुकानं आणि एवढीशी फक्त पायवाट, आणि एवढीशा पायवाटेतून गणपती कसा बाहेर आणतात सर्वांना मोठा प्रश्न आहे. तुम्हाला पण एक मोठा प्रश्न आहे, तुम्हाला माहिती असेल तर सांगा. एवढं फक्त माहिती आहे मला. ट्रॉली एवढीशीच आहे त्यांची लालबागची आपली, इथून ते इथपर्यंतच आहे. सुंदर असा डेकोरेशन. आणि या वर्षीचा लालबागचा राजाचं रूप ते आपल्याला गणेश चतुर्थीच्या दिवशी समजेल, आपण बघूया तेव्हा.
लालबागच्या दिशेने चला, लालबागच्या दिशेने चला. आपल्या सुरक्षेसाठी मुंबई पोलीस या ठिकाणी तैनात आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे. माणूस आहे वर्दीतला म्हणून सण अनाउन्समेंट करू नका. 2 मिनिटं थांबा. मूर्ती, कृपया मूर्ती, मंगलमूर्ती. कृपया डीजे बंद, डीजे बंद. गणपतीला पुढे जाऊ द्या, ही साहेबांची.
भवानी, भवानी, लोकमान्य टिळक महाराज की.
हॅलो.
आपल्या आपण थांबायचं, आता सगळे वाजवायचं. गणपती आल्याच्या नंतर आपण कार्यक्रम सुरू करायचं.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आता मी chintamaniच्या गेटच्या इथे आलो. आपण chintamaniचा तुम्हाला मुख दर्शन तर दिलं मी यावर्षीचं. आता आतमधला सीन बघा, काहीतरी वेगळाच आहे. आपण आता आतमध्ये जाऊन बघूयात. आपला chintamani अजून त्या सिग्नल जवळ आहे, म्हणजे सिग्नलच्या पाठी आहे. आपण त्या गल्लीतनं आपण बाहेर आलो, गरम व्हायला लागलं, क्राऊड भरपूर होता. आता ह्या ब्रिजच्या खालती येईल तेव्हा तुम्हाला दाखवतो, तोपर्यंत आतमध्ये जाऊया आपण.
काही
आणि डेकोरेशन काय नाही करत ती लोक.
काही आता जस्ट chintamaniच्या मंडपात इथं आम्ही जय जवान गोविंदा
जय जवान उपनगराचा राजा. मित्रांनो, आपण आता मंडपात पोहोचलोय फायनली. एवढा रस्ताचा कष्ट काढून मी फायनली पोहोचलोय. आणि यावर्षी डेकोरेशन बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. आणि सोनू मोनू बीट्स, त्यातला सोनू कुठे आहे आणि मोनू कुठे आहे समजत नाही आहे, पण सोनू मोनू बीट्स आलेले आहेत. केवढी डिओ.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, चिंचपोकळीचा चिंतामणी गेटच्या इथे आलेला आहे. फायनली आतमध्ये एंट्री करत आहे आपला चिंचपोकळीचा चिंतामणी. मित्रांनो, बघू शकता तुम्ही इथं समोर आपल्या फोर्टचा महागणपती. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या समोर आता अँटॉप हिलचा राजा गणपती आला आहे. मित्रांनो, सगळं झालं नीटपैकी. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया अशाच नवीन ब्लॉग सोबत. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. बाय.